Ladaki Bahin योजनेचा जानेवारीचा हप्ता अंतिम यादी तयार झाली. तुमचं नाव या यादीमध्ये आहे किंवा नाही चेक करून घ्या. 2025 मधला पहिलाच म्हणजे जानेवारीचा हप्ता तुमच्या खात्यात अजूनही आला नसेल तर या यादीमध्ये तुम्ही नाव चेक करून घ्या. या यादीत जर तुमचं नाव असेल तर तुम्हाला 48 तासांच्या आत सातवा हप्ता जमा होणार आहे. कालपासूनच हप्ता वाटपाची सुरुवात झालेली आहे. ladaki bahin yojna जी घोषित केलेली आहे तर त्याच्या निधी वितरणाची सुरुवात कालपासून केली आहे. तुमच्या जिल्ह्यातील पात्र महिलांच्या यादीत तुमचं नाव आहे की नाही कसं चेक करायचं 30 सेकंदांमध्ये समजून सांगणार आहे. 2024मध्ये सुरू झालेली योजना 2025मधला जानेवारीच्या हप्त्यासाठी अंतिम यादी फायनल करण्यात आलेली आहे. तुम्हाला अजूनही लाडकी बहीण योजनेचा जानेवारीचा हप्ता मिळाला नसेल तर या यादीमध्ये तुमचं नाव कसं शोधायचं आहे तर याची पद्धत देखील मी तुम्हाला सांगणार आहे. नवीन लिस्ट जारी करण्यात आलेली आहे, तर या लिस्टमध्ये नाव कसं शोधायचं अर्जंट त्या ठिकाणी पाहून घ्या. प्रत्येक जिल्ह्यानुसार मोजक्याच महिलांना त्या ठिकाणी पैसे या ठिकाणी मिळत आहे, पण तुमचं नाव जर या यादीत नसेल तर तुम्हाला अर्जंट ते कसं शोधावं लागणार आहे. लाडकी बहीण योजनेचा जानेवारीचा हप्ता महिलांची अंतिम लाभार्थी यादी तयार झाली, कालपासून पैसे यायला सुरुवात. तुम्हाला अजूनही मेसेज आला नसेल तर लाडकी बहीण 2025च्या यादीमध्ये तुमचं नाव आहे का नाही हे लगेच चेक करून घ्या. व्हिडिओमध्ये तुमचं नाव 2025च्या यादीत आहे का हे कसं चेक करायचं हे व्हिडिओमध्ये सांगण्यात येणार आहे, तर तुम्ही त्या पद्धतीने चेक करायचं आहे. तुम्ही कुठल्याही पद्धतीने चेक करू शकता. तुमच्या जिल्ह्यातील लाभार्थी यादी जी आहे ती प्रस्तुत करण्यात आलेली आहे. तुम्ही तुमच्या जिल्ह्याच्या वेबसाईटला जाऊन देखील बघू शकता, ज्याची माहिती तुम्हाला लगेच व्हिडिओमध्ये मिळणार आहे. कारण की जर आता लाडकी बहीण योजनेच्या 2025च्या यादीमध्ये तुमचं नाव नसेल तर तुम्हाला व्याजासकट परत द्यावे लागणार आहे. लाडकी बहीण योजनेचे पैसे 60 लाख महिला यादीमधून बाहेर करण्यात आलेले आहे. पैसे कालपासून सुरू करण्यात आलेले आहे, पण असंख्य तक्रारी त्या ठिकाणी आल्या होत्या. कोणत्या तक्रारी आल्या, त्या तक्रारी आल्या ज्याची माहिती महिला व बालकल्याण विकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण जी योजना आहे त्या संदर्भामध्ये काही तक्रारी ज्या प्राप्त झाल्यात किंवा त्या आधारे काही जी पावलं उचलत आहोत त्याची माहिती आपल्याकडे निश्चितपणाने देईन. त्यांचे चारचाकी वाहन आहेत आणि तरीसुद्धा ते या ठिकाणी लाभ घेत आहेत, त्यांचा आपण ती एक आम्ही सुरुवात करत आहोत. त्यामुळे या 5 बाबींवरती आपण साधारणपणे ज्या आम्हाला कंप्लेंट आलेल्या आहेत, मग काही कंप्लेंट्स पालघरमधून आलेल्या आहेत, काही कंप्लेंट्स ज्या आहेत त्या यवतमाळमधून आलेल्या आहे, काही फलटण साताऱ्यामध्ये तक्रारी आलेल्या आहेत. तर त्या तक्रारी आल्यामुळे यादीतून नाव वगळण्यात आलेली आहे. काय अजूनही जानेवारीचा हप्ता मिळाला नसेल तर या यादीमध्ये तुमचं नाव तुम्ही शोधायचं आहे. यादीमध्ये नाव तुमचं कशा पद्धतीने शोधायचं आहे ते सगळ्यात आधी तुम्हाला व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहोत. नवीन लिस्ट जारी करण्यात आलेली आहे. प्रत्येक जिल्ह्यानुसार या याद्या तयार करण्यात आलेल्या आहे. 2025च्या नव्या निकषानुसार यादी तयार आहे. दोन सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही तुमचं नाव चेक करून घ्यायचं आहे. अर्जंट चेक करून घ्या, कारण की जानेवारीचा हप्त्याचा जो निधी आहे तो मंजूर झालेला आहे. कालपासून पैसे वाटपाला सुरुवात झालेली आहे. 36 जिल्ह्यांची यादी तयार आहे. तुमच्या जिल्ह्यात तुमचं नाव असणं आता खूप गरजेचं झालेलं आहे, कारण की काय होणार आहे, तुम्हाला जर या यादीत तुमचं नाव नसेल तर पैसे तर पुढचे येणार नाही, पण व्याजासकट ते परतसुद्धा द्यावे लागणार आहे. त्यामुळे यादीमध्ये नाव अर्जंट चेक करून घ्या, कारण की पहा दोन योजना देखील सुरू करण्यात आलेल्या आहे. यामधील एक योजना जी आहे ती बघा, माध्यमातून तुम्ही जर अर्ज केला असेल तर तुम्ही योजनेमध्ये लावला की तुम्हाला 48 तासाच्या आत 5000 रुपये जमा होणार. तसेच दुसऱ्या योजनेच्या अंतर्गत 1 लाख रुपये सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. तर या दोन योजना कोणत्या आहेत, दोन योजनेसाठी अर्जंट अर्ज करण्यासाठी कागदपत्र लागणार आहे. संपूर्ण सविस्तर व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणारच आहे. पण त्याआधी लाडकी बहीण योजनेच्या 2025च्या यादीत तुमचं नाव आहे का ते तुम्ही कशा पद्धतीने शोधायचं आहे ते एकदा क्लिअर कट समजून घ्या. ही यादीच तुम्ही तुमच्या मोबाईलवर शोधू शकता. मोबाईलवर PDF फॉर्ममध्ये ही यादी तुम्ही डाउनलोड करू शकता आणि तुम्ही पाहू शकता तुमचं नाव जे आहे ते या यादीत आहे का. कारण की जर यादीमध्ये नाव नसेल तर तुम्हाला मुळीच म्हणजे मुळीच तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा 7वा हप्ता मिळणार नाही. बऱ्याचशा महिलांना मेसेज देखील आलेले आहे. तुम्हाला अजूनही मेसेज आला नसेल तर कदाचित तुमचं नाव लाडकी बहीण योजनेच्या अपात्रतेच्या यादीमध्ये असू शकतं. तुम्ही योजनेतून बाहेर गेला असाल, त्यामुळे अर्जंट तुम्ही एकदा सगळ्यात आधी ही यादी चेक करून घ्या. आता ही यादी कशा पद्धतीने चेक करायची, दोन नव्या कोणत्या योजना आलेल्या आहेत, दोन नव्या योजना कोणत्या आल्या की ज्याच्यामध्ये नंबर लावून तुम्हाला लाखो रुपयांचा लाभ मिळणार आहे, त्याची माहिती व्हिडिओमध्ये शेवटी असणारच आहे. व्हिडिओमध्ये शेवटी तुम्हाला जरी लाडकी बहीण योजनेच्या यादीत तुमचं नाव नसेल, आता यादी मी पुढे सांगणारच आहे कशी बघायची, कशी चेक करायची, पण जर तुमचं नाव नसेल तरी देखील दोन योजनांचा लाभ जर तुम्हाला मिळवायचा असेल तर त्यासाठी तुम्ही काय करू शकता, तर या योजनांचे लाभ घेण्याची माहिती व्हिडिओच्या शेवटी आहे. आता सर्वप्रथम आपण यादी पाहूयात. यादी कशा पद्धतीने दिसते, कुठून डाउनलोड करायची आहे, कशी पाहायची आहे, तुमचं नाव त्या यादीत कसं शोधायचं, लक्षपूर्वक ऐका. शेवटी दोन योजना ज्या आहेत ज्याच्या माध्यमातून 48 तासाच्या आत तुम्हाला 5000 रुपये कसे मिळवायचे आहेत शेवटी तुम्हाला त्या ठिकाणी सांगणार आहे. संपूर्ण PDF देखील तुम्हाला देणार आहे. आता लक्षपूर्वक पाहू शकता तुम्ही जी काही यादी आहे तर यादी आपल्याला कुठून डाउनलोड करायची आहे याविषयी संपूर्ण सविस्तर माहिती जी आहे ती तुम्हाला मी पुढे सांगणारच आहे. पण आता लक्षपूर्वक पहा, ही जी यादी आहे बघा, जी यादी इथे दाखवण्यात आलेली आहे इथे बघा आपण बघू शकतो तुम्ही ही जी यादी आहे तर ही यादी तुम्ही बघू शकता. तर ही यादी तुम्ही बघू शकता की यादीमध्ये नक्की ॲप्लिकेशन नंबर आहे दिलेला आहे. बघा, एका साईडला ॲप्लिकेशन नंबर दिलेला आहे, त्यानंतर लाभार्थी महिलेचं नाव दिलेलं आहे त्या ठिकाणी, त्याचबरोबर लाभार्थी ज्या बहिणी आहेत त्यांचं नाव दिलेलं आहे, पुढे त्यांचा मोबाईल नंबर आहे. आता हा मोबाईल नंबर तर आपण सिक्युरिटी पर्पजसाठी दाखवू शकत नाही. त्यानंतर बघा पुढे ॲप्लिकेशन स्टेटस तुम्हाला त्या ठिकाणी दिसणार आहे. ॲप्लिकेशन स्टेटस अप्रूव्ह आहे का ते त्या ठिकाणी तुम्हाला दिसणार आहे. तुम्ही काय चेक करायचं आहे बघा, लक्षपूर्वक ऐका. बघा ॲप्लिकेशन नंबर आहे इथे तुमचं, ज्या ठिकाणी इथे जर बघितलं तर इथे लाभार्थी नाव, मोबाईल नंबर आहे, तुमचा स्टेटस आहे अप्रूव्ड म्हणून एक स्टेटस येतं. तर तुम्ही आता हे कुठून डाउनलोड करायचं आहे, पण त्याआधी काय करायचं आहे, इथं क्लिक करायचं. उदाहरणार्थ तुमचं जे गाव असेल तर तुमचं जे आडनाव असेल, काही पण उदाहरणार्थ पाटील असं जर आडनाव असेल पाटील, तर वरती PATIL असं टाकलं तर तुमचं नाव इथे त्या ठिकाणी आलेलं आहे. इथे जे मोबाईल तुमचा ॲप्लिकेशन नंबर आहे तो आलेला आहे, पुढे मोबाईल नंबर आणि अप्रूव्ड असं स्टेटस त्या ठिकाणी आलेलं आहे. असं तर अशा पद्धतीने ही यादी जी आहे ती तुम्हाला चेक करत राहायची आहे, लक्षपूर्वक पहा. आता जी यादी असणार आहे तर ती यादी मिळवण्यासाठी तुम्हाला कुठे जायचं आहे, प्रत्येक जिल्ह्याचे जे म्युनिसिपल कॉर्पोरेशन आहेत म्हणजे प्रत्येक जिल्ह्याचे वेबसाईट्स आहेत. तर आता तुम्हाला काय टाकायचं आहे, तुम्ही धुळ्यामधून बघत असाल तर धुळे म्युनिसिपल कॉर्पोरेशन असं टाकायचं. महानगरपालिका जी आहे त्यांच्या वेबसाईटचा जर आपण त्या ठिकाणी गेलो तर त्या वेबसाईटला म्हणजे प्रत्येक जिल्हा परिषदेच्या वाईज डिटेल जी आहे ती देण्यात येते. जिल्हा नगर असेल तर त्याचबरोबर इतर जिल्ह्यांची सुद्धा मी तुम्हाला सांगते, पण धुळेमध्ये जर आपण बघितलं तर खालच्या साईडला वेबसाईटला जर गेलात तर तुम्ही मुख्यमंत्री ladaki bahin yojna लाभार्थी यादी जी आहे ती बघू शकता, ती देण्यात आलेली आहे आणि त्याच्यावरती रेड कलर जो आहे तो देण्यात आलेला आहे. त्या ठिकाणी अशा पद्धतीने ही जी यादी आहे तर तिथे ती डाउनलोड करून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर डाउनलोड केल्यानंतर आपण ती यादी ओपन झाल्यानंतर ज्या पद्धतीने सांगितलं अगोदर तुम्हाला त्या पद्धतीने तुम्हाला तिथे तुमचं नाव अप्रूव्हमध्ये आहे किंवा नाही हे चेक करून घ्यायचं आहे, कारण अत्यंत महत्त्वाची अशी बाब आहे. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून बघत आहात ते सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाका आणि त्याचबरोबर तुम्ही तुमच्या पुणे जिल्ह्यातून बघत असाल तर तुम्ही पुणे जिल्हा जो आहे तर तिथे सिलेक्ट करायचा आहे, वेबसाईट आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की तुम्ही इथे आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आता ही पद्धत जी आहे ती झाली वेबसाईटला, म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या वेबसाईटला जाऊन तुम्ही बघू शकता. किंवा अजून एक पद्धत याच्यामध्ये अशी आहे की तुम्ही डायरेक्ट जे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची जी वेबसाईट आहे, बघा मुख्यमंत्री माझी ladaki bahin yojna जी वेबसाईट आहे ती अधिकृत वेबसाईट, तर त्याच्यावरही तुम्ही डायरेक्टली जाऊन बघू शकता. आपल्याला तिथे त्या वेबसाईटला गेलो तर अशा प्रकारे वेबसाईट आपल्याला दिसणार आहे. तर इथे तुम्ही अर्जदार लॉग इन क्लिक करून तुमचा मोबाईल नंबर जो आहे तो पासवर्ड त्या ठिकाणी टाकायचा आहे, कॅप्चा टाकायचा आहे. कॅप्चा म्हणजे जे अक्षर असतात ते बघा. तर अशा पद्धतीने कॅप्चा अक्षर भरून तुम्ही जर लॉग इन केला तर तुम्हाला तुमच्या यादीमध्ये नाव आहे किंवा नाही ते कळून जाणार आहे. तुम्हाला तिथे समोर ही लिस्ट जी आहे ती दिसणार आहे आणि व्यवस्थितपणे तुम्ही तुमची यादी जी आहे ती चेक करून घ्यायचं आहे. तुमचं नाव यादीमध्ये आहे का कमेंट करा. शक्यतो तुमचं नारी शक्ती दूत ॲपमध्येच तुम्ही चेक करा. जी वेबसाईट आहे तर तिथे तुम्ही चेक करताना थोडासा गोंधळ होऊ शकतो, तर तुम्ही ॲपमध्ये चेक केलं तर नक्कीच तुम्हाला त्याचा चांगला फायदा होईल. तुम्हाला 48 तासाच्या आत पैसे येतील, लाखो रुपये तुम्हाला अर्जंटमध्ये भेटणार आहेत. सरकार तर ती कुठली आहे की आपल्याला असे पैसे जे आहेत ते देते. तर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना जी आहे तिच्यामधून सुद्धा आपल्याला या योजनेअंतर्गत काही पैसे जे आहेत ते मिळत आहेत.